नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज एक मे आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या आणि त्याचप्रमाणे कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्रात अत्यंत जल्लोषाचं, उत्साहाचं वातावरण आहे आणि म्हणून आपण महाराष्ट्राची अस्मिता जपण्याचा पुन्हा एकदा निर्धार केला पाहिजे असं मला वाटतं. आज एकनाथ शिंदेंनी एक भाषण केलं आणि त्यामुळे हा व्हिडिओ मला करावासा वाटला. एकनाथ शिंदेंवरती अकारण टीका करण्याचं कारण नाही. पहलगाममध्ये ते गेले आणि त्यांनी तिथून विमानाची व्यवस्था करून प्रवाशांना आणलं. आदिल नावाच्या एका मुस्लिमाला जो जो शहीद झाला त्याच्या कुटुंबियांना मदत केली, हे चांगलं काम आहे, त्यात काही वाईट केलं असं मी म्हणत नाही आहे. पण एकनाथ शिंदे स्वतः तिथे गेले आणि जे चार्टर विमान होतं त्याचे पैसे महाराष्ट्र सरकारने भरले होते. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे आणि होतं की शरद पवार जेव्हा लातूरला गेले होते त्यावेळी त्यांनी संपूर्ण प्रशासनीय प्रशासकीय यंत्रणा ताब्यात घेऊन त्यावरती तपशीलवार देखरेख ठेवली, योजना आखली, व्यूहरचना आखली, लोकांची मदत मिळवली, स्वयंसेवी संस्थांना मदती मदतीला घेतलं, केंद्र सरकारची मदत आणली, आंतरराष्ट्रीय पातळीवरती प्रयत्न केले आणि या भूकंपा भूकंपग्रस्तांचं पुनर्वसन आदर्श पद्धतीने कसं करावं याचा एक धडा घालून दाखवला. आपत्ती निवारण कसं करता येईल, कसं करता येतं याचा यशस्वी प्रयोग त्यांनी राबवला आणि हा तपशिलात राबवला. केवळ रील्स आणि स्टोरी करण्यासाठी किंवा व्हिडिओ शूट करण्यासाठी ते तिथे गेले नव्हते. एकनाथ शिंदे हे ज्या प्रकारे काम करतात, केवळ फील्डवर जाणं, कोणी अधिकारी पाठवता येतो त्यासाठी, त्यामध्ये जे व्यव व्यूहरचना आखणं, कोऑर्डिनेशन करणं, याच्यामध्ये जे कौशल्य लागतं, जी बुद्धिमत्ता लागते, जे प्लॅनिंग लागतं ते वेगळं आहे. आणि एकनाथ शिंदे एखाद्या कार्यकर्त्याप्रमाणे तिथे जातात. आता तिथे गेले ते ठीक आहे, पण अन्य कोणी तिथे ते करू शकलं असतं. मला सांगा तुम्ही की एकनाथ शिंदेच्या ऐवजी दुसरा एखादा मंत्री त्यांच्याच पक्षाचा, समजा उदय सामंत तिथे गेले असते आणि त्यांनी अशी पब्लिसिटी मिळवली असती, कारण सरकारी पैशातनं विमान प्रवाशाची व्यवस्था करायची होती प्रवाशांची, किंवा मदत जाहीर करणं हे कोणी करू शकलं असतं ना, उदय सामंत असतील किंवा अन्य कोणी, त्यांना पब्लिसिटी मिळाली असती त्यांच्याच पक्षातल्या, तर ते एकनाथ शिंदेना चाललं असतं का? चाललं नसतं, हे मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे पब्लिसिटी मिळवणं वेगळं आणि प्रत्यक्ष ज्याला म्हणतो की फील्डवर राहून एक उभारणीचं काम असेल किंवा संपूर्ण संकट निवारणाचं काम असतं ते वेगळं असतं आणि ते महत्त्वाचं असतं. त्यामुळे एकनाथ शिंदे हे केवळ पब्लिसिटी मिळवणारे नेते जास्त आहेत असं माझं म्हणणं आहे. त्यांनी केलेल्या कामाला मी कमी त्यात काही उणेपण आणत नाही, मदत केली चांगली गोष्ट आहे, पण किती मदत करतात आणि किती पब्लिसिटी मिळवतात हा खरा प्रश्न आहे. आता आज जो व्हिडिओ मी बनवतो त्यामध्ये एकनाथ शिंदे काय म्हणतात बघा. म्हणजे तो विषय असा आहे की त्यांनी आज पहलगाम संबंधी बोलताना काँग्रेसवर सडकून टीका केली आणि काँग्रेस फक्त व्होट बँकेचं राजकारण करत होती अशी टीका केली. ते म्हणाले की पहिल्यांदाच पंतप्रधान मोदींनी पाकिस्तान विरोधात कठोर कारवाई केली. आत्ता म्हणजे आता उच्चायुक्त उच्चायुक्त उच्चायुक्तालयातून पाच जणांना काढून टाकलं, सिंधू जलकरार स्थगित केला, सीमा बंद केली, पाकिस्तानी लोकांना इथनं हाकलून दिलं वगैरे वगैरे. आणि ते असं म्हणतायत की काँग्रेसने मात्र अशा प्रकारचं काही काम केलं नाही आणि काँग्रेसने पाकिस्तानला उत्तर देण्याची कधीही हिंमत दाखवली नाही असं एकनाथ शिंदे म्हणतात. आता एकनाथ शिंदेंना सांगायला लागेल, उत्तर द्यावं लागेल, म्हणजे त्यांना काही इतिहास माहिती नाही आहे, अनभिज्ञ आहेत ते, किंवा त्यांना इतिहास सांगायचा नाही माहिती असू नये. आता पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की जे एकनाथ शिंदे मी पब्लिसिटी कसे, प्रसिद्धी विनायक कसे आहेत ते तुम्हाला सांगतो. त्यांचे बॅनर्स लागले काही ठिकाणी आणि त्या बॅनर्समध्ये सह्याद्रीच्या मदतीला धावून आला, म्हणजे एकनाथ सह्याद्रीच्या मद हिमालयाच्या मदतीला धावून आला, म्हणजे एकनाथ शिंदे म्हणजे सह्याद्री आहे. हिमालयाच्या मदतीला धावून आलेला सह्याद्री हे यशवंतराव चव्हाणांना म्हटलं गेलं, कारण एकोणीसशे बासष्टच्या चीन आक्रमणाच्या वेळी पंडित जवाहरलाल नेहरू जे पंतप्रधान होते त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतरावांना संरक्षण मंत्री म्हणून तुम्ही या, तुम्ही काम करा असं सांगितलं. कारण यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोलाची कामगिरी केली होती हे त्यांना माहिती होतं. ते अत्यंत हुशार कल्पक नेते होते आणि सा स्वातंत्र्य चळवळीत त्यांचा सहभाग होता. म्हणून त्यांच्यासारखा धुरंधर चाणाक्ष कुशल नेता जो व्यूहरचना चांगली करेल, पाकिस्तानला धडा चीनला धडा शिकवण्यासाठी ज्याची मदत होईल असा संरक्षण मंत्री त्यांनी घेत आपल्याकडे घेतला. आणि त्यानंतर यशवंतरावांनी केंद्र सरकारमध्ये परराष्ट्र, गृह सगळ्या प्र सग अर्थ सगळी खाती अत्यंत समर्थपणे सांभाळली. आता यशवंतराव चव्हाणांशी तुलना एकनाथ शिंदेंची करणं म्हणजे कठीण आहे अक्षरशः.
म्हणजे गुवाहाटी रिटर्न माणसाने, म्हणजे जे ज्यांनी केवळ पैशाचं राजकारण केलं आहे, ठेकेदारीचं राजकारण केलं आहे आणि स्वतः आणि आपल्या चेल्या चपाट्यांना समृद्ध करण्याचं राजकारण केलं आहे, त्यांनी यशवंतरावांशी स्वतःची तुलना करावी म्हणजे त्यांच्या सहकार्यांनी करावी. आणि त्यांचे एक सहकारी किंवा त्यांचे काय म्हणतात चमचेगिरी करणारे खासदार नरेश म्हस्के काय म्हणाले, त्यांनी एक लेख लिहिला. आता कोणाकडनं लेख लिहून घेतला असेल मला माहीत नाही, किंवा स्वतः लिहिलं असेल. ते असं म्हणतात की एकोणीसशे बासष्टच्या युद्धाच्या वेळी कुसुमाग्रजांनी काव्यरचना केली, बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळते. मी शाळेत असताना हे गाणं आम्हाला हे समरगीत तोंडपाठ होतं. याची याचं याच्या शेवटचे शेवटची चार ओळी आहेत. एक हिमाचल राखा यास्तव करा हिमाचल हिमालय लक्षकडे, समरपुराचे वारकरी हो समर देवता बोलविते. हे ह्या पंक्ती कुसुमाग्रजांच्या नरेश म्हस्के उद्धृत करतात आणि ते म्हणतात की एक हिमाचल राखायास्तव करा हिमाचल हिमालय लक्षकडे हा उपाय आहे. अशा युद्धप्रसंगी एकनाथ शिंदे हे समरपुराचे वारकरी ठरले, हे मला खूप चांगलं वाटलं. अशा प्रकारची चमचेगिरी नरेश म्हस्के यांनी केली. म्हणजे त्यांनी कुसुमाग्रजांच्या पंक्तींचा आधार घेऊन आपल्या नेत्याची भलावण केलेली आहे. ते संधी शोधत असतात त्याची. ठीक आहे, त्यांना काय करायचे ते करू देत, खासदारकी मिळाली, तुम्ही आनंद करा, आनंद घ्या त्याचा खासदारकीचा, एवढंच मी सांगतो तुम्हाला. नवीन नवीन कंत्राटं मिळवा आणि आपला विकास करून घ्या. तुम्हाला शुभेच्छा आहेत नरेश म्हस्के, एकनाथ शिंदेंना या बाबतीत शुभेच्छा आहेत. पण यशवंतराव चव्हाणांची त्यांनी तुलना करू नये स्वतःची. आणि त्यांच्या समर्थकांनाही सांगावं की यशवंतराव चव्हाण कुठे आणि तुम्ही कुठे. यशवंतराव चव्हाणांचे शिष्य होते शरद पवार, त्यांच्या समर्थकांनी देखील शरद पवार आणि यशवंतरावांची तुलना केली नाही, कारण यशवंतराव चव्हाण हे उत्तुंग नेतृ नेतृत्व होता आणि मुख्य म्हणजे अत्यंत स्वच्छ नेतृत्व होतं. यशवंतराव चव्हाणांनी कधी भ्रष्टाचार केल्याचं कोणी ऐकलंही नाही आहे. भ भ्रष्टाचारामधला भ्र देखील त्यांना माही ऐकिवातच नव्हता. त्यांना अत्यंत स्वच्छ नेता होता. ठेकेदारीचं राजकारण त्यांनी केलं नाही आहे, कुठेही हात मारण्याचं राजकारण त्यांनी केलं नाही. जिथे संधी मिळेल तिथे प्रो प्रोजेक्टची कॉस्ट वाढवायची आणि मध्येच हात मारायचा, किंवा त्यांच्याजवळ कुठलाही बिल्डर नव्हता, त्यांच्याजवळ त्यांचा दोस्त नव्हता की जो त्यांना अत्यंत जवळचा वाटायचा. आता मी हा विषय पुढे नेताना एवढंच सांगतो एकनाथ शिंदेना की काँग्रेसनी पाकिस्तानशी कधी दोन हात केलेच नाहीत, पाकिस्तान समोर दिसला की लोटांगण घातलं, असं जे शिंदेनं वाटतंय तो इतिहास नाही आहे. काँग्रेसचा तेजस्वी इतिहास आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये फाळणी झाल्यानंतर भार पुढे भारत आणि पाकिस्तान हे दोन देश झाले आणि त्यावेळी संस्थानं विलीन झाली नव्हती सगळी आणि जम्मू काश्मीर ते संस्थान होतं, त्यांनी निर्णय घेतला नव्हता कुठे जायचं. पण त्याच वेळ दरम्यान पाकिस्तानमधनं तिकडच्या पा लोकांनी, अफगाण आणि पाकिस्तानमधल्या म्हणजे एकूण पठाणी टोळ्यांनी काश्मीरमध्ये घुसखोरी करून आक्रमण केलं, काश्मीर ताब्यात घेण्याचा प्रयत्न होता त्यांचा. त्यावेळी भारताने ह जेव्हा तिथले राजे होते हरिसिंग, ते म्हणाले की आमच्यावरती संकट कोसळलं, तेव्हा भारताने सांगितलं की तुम्हाला काय घ्यायचा तो निर्णय घ्या, आता तुमच्याकडे ती घुसखोरी केलेली आहे, कारण तुम्ही काश्मीर संस्थान अजून सामील केले नाही आमच्याकडे, तेव्हा आमची मदत तुम्ही मागताय, मग सामील नाम्यावरती सही करा. ते तयार झाले आणि मग जम्मू जम्मू काश्मीर आपल्यामध्ये सामील झालं. त्यानंतर भारताने या सगळ्या पठाणी आणि पाकड्या टोळ्यांना हाकलून लावलं आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये काश्मीरचा, सगळ्या काश्मीरचा दोन तृतीयांश भाग आपल्याकडे राहिला, एक तृतीयांश भाग पाकिस्तान त्या त्याच्या ताब्यात त्यांनी ठेव ठेवला, जो पाकव्याप्त काश्मीर म्हणतो, जो आपलाच आहे. पण दोन तृतीयांश भाग आपण आपल्या ताब्यात घेतला, ठेवला आणि ते काश्मीर संस्थान आपल्याकडे विलीन करून घेतलं, हे लक्षात घेण्यासारखे. दुसरं युद्ध जे झालं ते एकोणीसशे पासष्टचं युद्ध. मी लहान होतो, शाळेत होतो, मला आठवते तेव्हा ब्लॅकआउट व्हायचा आणि त्यावेळी बहात्तर दिवस हे युद्ध, भारत पाकिस्तान युद्ध चाललं. लाल बहादूर शास्त्री हे काँग्रेसचे होते, पंडित नेहरू काँग्रेसचे होते, वल्लभभाई पटेल काँग्रेसचे होते. एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे त्या फाळणीनंतर जे युद्ध झालं काश्मीरमध्ये ते या काँग्रेस सरकारने हाताळलं आणि हाकलवून लावलं त्यांना, टोळीवाल्यांना पाकच्या. आणि एकोणीसशे पासष्टमध्ये लालबहादूर शास्त्रींनी पाकिस्तानचा पराभव केला बहात्तर दिवसांच्या ह्याच्यामध्ये. आणि मग आंतरराष्ट्रीय म्हणजे रशिया वगैरे याच्यामध्ये आले, ताशकंदला करार झाला आणि मध्यस्थी झाल्यानंतर मग ते युद्ध थांबलं. पण आपण त्याच्यामध्ये वर्चस्व मिळून पाकिस्तानचा पराभव केला. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानच्या विरोधातल्या बांगलादेशच्या युद्ध, बांगलादेश वॉर ज्याला म्हणतो आपण, पाकिस्तानचे दोन तुकडे इंदिरा गांधींनी केल्या, त्या काँग्रेसच्या होत्या आणि त्यांनी त्यावेळी आंतरराष्ट्रीय पाठिंबा मिळवला, का रशिया, सोव्हिएत रशियाचा पाठिंबा मिळवला.
अमेरिकेने सातवा आरमार आपल्या नौका पाठवली इथे, पण तरीसुद्धा त्या हर डगमगल्या नाहीत इंदिरा गांधी. त्यावेळी भारत खूप गरीब देश होता, पण इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले. पाकिस्तानचे लष्कर हे जनरल नियाझी त्यांना शरणागतीच्या करारावरती स्वाक्षरी करण्यास भाग पाडलं आपण, आणि मग बांगलादेश स्वतंत्र अस्तित्वात आला. हे काँग्रेसच्या इंदिरा गांधींनी केलं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. एकनाथ शिंदे जे म्हणतायत ते एकनाथ शिंदेंनी कॉन्ट्रॅक्ट्सवरती, प्रोजेक्ट्सवरती हे बोलावं, हवं तितकं बोलावं त्यांनी, किंवा समृद्धी महामार्गावरती बोलावं त्यांनी, नवीन नवीन शक्तिपीठ महामार्ग काढावा आणि त्याच्यातनं जे काही त्यांना करायचं असेल ते करा. त्यांनी पक्ष फोडण्यावरती बोलावं, त्यांनी गद्दारीवर बोलावं, त्यांनी विश्वासघात घातीपणावरती बोलावं, पण त्यांनी असल्या काही गोष्टी करू नये, कारण त्यांचा संबंधच नाही. पाकिस्तान, भारत वगैरे हे विषय त्यांच्या कल्पनेपलीकडेच आहेत. इंदिरा गांधी असेल किंवा या लोकांनी याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट्स आणि पैसे याच्यावर लक्ष ठेवलं नाही त्यांनी. किंवा यशवंतराव संरक्षण मंत्री असताना किती कॉन्ट्रॅक्ट, केवढ्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यामध्ये कसा हात मारता येईल याचा विचार केला नाही. हे नेते समृद्ध नेते नव्हते, जे आज महाराष्ट्रामध्ये अनेक गद्दार किंवा खोकेवाले नेते म्हणून गाजलेले आहेत. त्यामुळे त्यांनी या बाबतीत बोलू नये. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या टोळीची प्रतिमा कलंकितच आहे. पहलगामला जाऊन काही काम करून आपली इमेज सुधारणं, प्रतिमा संवर्धन करणं, जी कलंकित प्रतिमा, खोकेबाज म्हणून नेत्याची प्रतिमा आहे ती बदलणं, हे त्यांचे प्रयत्न त्याच्या त्यासाठी चालू आहेत. पण त्यामुळे प्रयत्न बदलणार नाहीत. जी एक प्रतिमा त्यांची आहे ती तशीच राहणार आहे. मग माझं असं म्हणणं आहे की त्यांनी फार याच्यावरती बोलू नये. आणि ज्या काँग्रेसला ते नावं ठेवत होते त्याच काँग्रेसमध्ये दोन हजार चौदा नंतर ते काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत होते. अहमद पटेल यांची भेटही त्यांची झाली होती असं म्हणतात. पृथ्वीराज चव्हाण यांना याबद्दल विचारलं, संजय राऊतांनी आरोप केला. तुम्ही म्हणाल की संजय राऊतने आरोप केला, ठीक आहे, संजय राऊत सोडून द्या तुम्ही, पण पृथ्वीराज चव्हाणांना हा प्रश्न विचारला असता त्यांच्या काळात हे झालं, ते म्हणाले की मला त्याबद्दल जास्त बोलायला लावू नका, मी बोलणार नाही त्याबद्दल. म्हणजे एक प्रकारे हे घडलं होतं असंच त्यांनी सूचित केलं. काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून महाविकास आघाडी सरकारमध्ये एकनाथ शिंदे बसलेले होते. त्यावेळी काँग्रेसच्या नेत्यांची भलावणसुद्धा ते करत होते. आणि मग ज्यावेळी संधी मिळाली तेव्हा त्यांनी टुणकन उडी मारली आणि मग काँग्रेसला शिव्या घालायचा उद्योग त्यांनी सुरू केला. काँग्रेसने स्वातंत्र्य चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे.
काँग्रेस हा या देशातला प्रमुख राष्ट्रीय पक्ष आहे. आज त्याला वाईट दिवस आलेले आहेत, म्हणून काँग्रेसच्या नावाने काहीही शंख करणं, काँग्रेसवर चिखलफेक करणं, काँग्रेसच्या तेजस्वी नेत्व नेत्यांवरती काय म्हणतात तोफ डागणं हे चुकीचं आहे आणि एकनाथ शिंदे यांची ती पात्रता नाही आहे. खोके खोके घेऊन जे राजकारण करतात त्यांनी देशप्रेम, राष्ट्रप्रेम, महाराष्ट्रप्रेम याच्याबद्दल बोलू नये. त्यांनी आपलं कंत्राटांचं राजकारण हवं तितकं करावं एवढंच सांगतो आणि इथे सांगतो. नमस्कार.